ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुरुदत्त साखर कारखाना परिसरामध्ये बेकायदेशीर देशी व हातभट्टी दारू विक्री. टाकळीवाडी अकिवाट दरम्यान असलेल्या गुरुदत्त साखर कारखाना परिसरामध्ये खुलेआम बेकायदेशीररित्या देशी, इंग्लिश व हातभट्टी दारू विक्री सुरू असून याला कुरुंदवाड पोलिसांचा आशीर्वाद असल्याची चर्चा कारखाना परिसरामध्ये ऐकायला मिळत आहे. गुरुदत्त साखर कारखाना परिसरामध्ये अनेकांनी कुरुंदवाड पोलिसांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या देशी, इंग्लिश व हातभट्टी दारू विक्री करत आहेत. या ठिकाणी चमचमीत चविष्ट जेवणाचे हॉटेल आहेत. या ठिकाणी आल्यानंतर जेवणापूर्वी अनेक जण येथील बेकायदेशीर दारूचे सेवन करीत असतात. अनेक वेळा अनेक मद्यपींचा दारू पिऊन धिंगाणा घालण्याचा प्रकार सुरू असतो. त्यामुळे लहान मोठे दंगेही यापूर्वी या ठिकाणी झाले आहेत. यामुळे कुरुंदवाड पोलिसांनी तात्काळ या परिसरातील बेकायदेशीर दारू विक्री बंद करावी, अन्यथा नाव न सांगण्याच्या अटीवर अनेक सुज्ञ नागरिकांनी आंदोलन करणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.